काय बरं, नमस्कार आमच्या भावा बहिणीला. ही आलो जरा वाईस बाहेरला बरं का. ही चालते आमच्या नवरा बायकोची भांडणं आता आता तर कटकट आमच्या दोघांची नवरा बायकोची. ही आलो जरा बाहेर जरा वाईस फिराय जरा. वातावरण इकडचं भारी आहे बघा, वातावरण किती मस्त आहे बघा, फ्रेश वातावरण आहे का. हे खाकेबाचं मंदिर आहे बघा, खाकेबाचं म्हणते ते मंदिर आहे खाकेबाचं. असा परिसर वात वातावरण बघा किती फ्रेश आहे. ती जरा ड्रिंक केली ती, त्याच्यामुळं झालती आमची दोघांची नवरा बायकोची भांडणं. त्याच्यामुळे आता म्हणलं जरा यावं जरा फिरून वाच बाहेरलं. वातावरण लय फ्रेश आहे बघा भावा बहिणी, हो का. कसं काय वातावरण बघा, फ्रेश वातावरण. असं आपल्या गरीब नसतं वातावरण, पण लय फ्रेश वातावरण आहे. मोकळं मैदान आहे, मोकळं मैदान, असं पटांगण आहे मोकळं एकदम, असं हवेशीर मस्त, झाड हवा मस्त फ्रेश वातावरण आहे एकदम, मोकळं मोकळं मैदान आहे. इकडं खाकेबाचं मंदिर आहे, हे इकडं गाड्या जाते त्या बघा. खाकेबाचं मंदिर आहे, इकडं गाड्या वाहना वाहत्या त्या. दोघांची झालती कटकट, त्याच्यामुळं आता काय त्याच्या कटकटीमुळं मी तर ठेवून गे त्याला गेलतो. लई जाऊन ठेवून आता येऊन जावं म्हणलं, वैतागलो होतं सारखं रोज रोज नवरा नवरा बायकोची कटकट कटकट घरात बी आहे. त्याच्यासाठी मग त्या भांडणासाठी इथं ठेवली तिला बघा. मोकळं मैदान आहे बघा, पटांगण बघा, फ्रेश वातावरण, डोंगर बिंगर आहे बघा, हे डोंगर आहे बघा, खाकेबा बसला डोंगर आहे बघा भावा बहिणी. खाकेबाईचं मंदिर आहे, ते खाकेबाचं मंदिर बघा, हे मंदिर डोंगर बघा, हे डोंगर खा खाकेबाचा वरला डोंगर आहे. तिकडं सगळं डोंगरच आहे इथं बघा. आपल्या इथल्यापेक्षा इथं फ्रेश वातावरण वाटतंय बघा. इकडं वाड्या वस्ती येते बघा भावा बहिणी, इकडे सगळ्या वाड्या वस्ती येते बघा, इकडे वाड्या वस्ती येते, वाड्या वस्ती आहे. आता रोड रस्त्यानं चाललोय काही रोडच आहे बघा. ह्यो ह्यो जे आहे ते रस्ता आहे बरं का भावा बहिणीनो, ह्यो रोडच आहे बरं का सगळा. रोडनं चाललोय आता मी जरा वाईस, जरा फिरतोय वाईस, फ्रेश वातावरण वाटतंय जरा, मोकळं हवा आहे, मोकळी हवा, फ्रेश वाटतंय जरा, काय भारी वातावरण वाटतंय यार, फ्रेश वाटतंय, मोकळं मोकळं वाटतंय असं, मोकळी हवा. सगळं डोंगर आहे बघा भावा बहिणी. काय इकडे सगळं डोंगर आहे बघा, हे सगळं डोंगर आहे बघा, हे डोंगर बघा, हे डोंगर आहे, सगळं डोंगर बिंगर आहे भावा बहिणी. दोघे बहिणीची बी चालली होती भांडणं, त्याच्यामुळं मी बी नाही काय एवढं त्यांना बी जास्त नाही बोललो, मी बी मी सुद्धा विषय सोडून दिला. त्याला म्हणलं तर भावा बहिणीनं, हे खाकाव्यापाशी हॉटेल आहे बघा एक, एका बाह्याचं हॉटेल आहे.
भैया नाव सांगा तुझं काय.
नमस्कार, मी विशाल श्रीराम, अं, राहणार पिसोरेखांड. तर खाकीबाव आपलं हॉटेल आहे अं, मल्हारवाडा म्हणून. तर अं, आपण वडापाव, चहा, कॉफी, मिसळ हे सर्व पदार्थ असतात आपल्याकडं. तर खाकीबाचं दर्शन कर करायला आले तर एक वेळेस अवश्य भेट द्या. क्वालिटी चांगली आहे, क्वांटिटी पण भरपूर अशी आहे. नमस्कार.
तर बाबा बहिणी लोकांचं हॉटेल आहे काय, असं हॉटेल आहे बघा, मस्त हॉटेल आहे बरं का.
इकडे का बाहेर?
असं हॉटेल त्यांचं, असं हॉटेल त्यांचं आहे बघा. खाक्याबाची हॉटेल आहे बघा. तिथं खाका खाकीबाचं मंदिर आहे, तिथं त्यांचं हॉटेल आहे बरं का बाबा बहिणीनं. तर आता मी व्हिडिओ काढतोय जरा, इथं दरवाजा दरवाजा जरा सुट्टी दिली म्हणलं मला आता व्हिडिओ काढून दे एक बार, त्यांना सुट्टी दिली की इथं ताईला. आणि रो- नगर रोड आहे हा.
हां, मांडवण रोड, नगर ह्याच्या.
हा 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 नगर रोड आहे वाटतं. काय मंदिर शेजारीच आहे, म्हणजे रस्त्याच्याच कडेला आहे बरं का, रस्त्याच्याच कडेला बाबा बहिणीनं.
तर चला भावा बहिणीनं लावला होता नवऱ्याला व्हिडिओ काढायला. कशामुळं माहितीये का मला भा भांडणं करत इथं इथपर्यंत आणलेलं आहे. म्हणलं की बहिणीच्या दारात तुझ्या काय भांडणं नको, त्या दिवशी झाली आपली बहिणीच्या दारात भांडणं, तुला इकडे लांब नेऊन म्हणलं तुला चांगली कानसालतो म्हणून मला इकडे आणलेलं आहे. कुठं खाकीबाच्या इकडे आणलेलं आहे, इथं खाकीबाचं मंदिर आहे. तर तसंच भावा बहिणींना हे दादा येतं, तर आपले व्हिडिओ बघतायत, आपलं फॅन म्हणणार नाही पण आपले व्हिडिओ बघतात, एक सबस्क्रायबर दादा आहेत आपलं फॅनच. <laughs> तर तुमचं नाव काय आहे?
विशाल श्रीराम.
विशाल श्रीराम.
श्रीराम.
तर हे दादांचं तुम्हाला सांगते नवीन हॉटेल टाकलेलं आहे वडापाव. हे म्हणजे इथं काही एवढं सुखसुविधा नाही त्या बरं का भावा बहिणींनो, लय आडमार्गी आहे खाकीबाच्या इथं. मला तर माहितीच नाही इथं वडापाव घ्यायचं, नाही तर मी आली असती बाय वडापाव खायला. हा पण आता मला इथं आलो होतं तुमच्या दाजीनं आणतं आणलं होतं जरा मला लांब. अं, भेळ पण आहे हे कोण ओली भेळ आहे का सुकी भेळ आहे? ओली भेळ आहे. वडापाव मस्तपैकी असं. तर त्यांनी नवीन केलेलं आहे. जर हिथं हिथून जर माझं कुणी व्हिडिओ बघत असेल पिसोरे खांड, पिसोरे खांड आणि कुठलाही आला खाकीबा, इकडं कुठलं गाव आहे?
खांडगाव.
खांडगाव. खांडगावचं कुणी जर असेल आपले भाऊ बहीण ही व्हिडिओ हे बघणारे जर कधी येता जाता तुम्ही सांगते ह्या दादांच्या हाताचा वडापाव नक्कीच खाऊन बघा, एक नंबर टेस्ट आहे. तर तसंच भाऊ बहिणीनं का इकडे नारळ ही काय बसल्यात. निसर्ग एवढं एकदम मस्त आहे का ना, एकदम झकास.
फ्रेश आहे वातावरण.
हो का सगळं डोंगर बिंगर.
तर शिवण्या पण आली बरं का आमच्या बरं. शिवण्या आमची भांडणं मिटावते. शिवण्या म्हणते की मावशी काका नका भांडणं करू, आहे का नाही?
हो शिवण होते का
पण काका येतोय का? काकाला लय भांडायला जोर आलाय भावा बहिणींनो.
काय करता सारखी भांडणं ते भावा बहिणी, त्याच्यामुळे काय
कोण आम्ही भांडणं करतो का?
नाही करत, मीच करतोय भांडण. आता काय करता आता समजून
भांडणं करायचे असतं तर आम्ही तुम्हाला बोलावलं असतं का? या तर तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, हे मला भांडणं तंडणाच्या पायात गेलं सोडून मी कितीतरी बोलणं घेतलं लापाटवानी, घेतलं का नाही?
नुसतं बरोबर बोलले का कसं का
मग भांडणं झाली आम्हा दोघा दोघी बहिणीची, उगं राखता थोडी भांडणं. हे हे सगळं मला हे दिसले का नका बिका लागलेली?
आता कर नका, केली केली भांडणं.
मग तुम्ही करू नका ते आमच्या दोघीचं जाऊ दे, आम्ही आज उद्या भांडणं करू उद्या गोड होतो, आपण बी आज उद्या भांडणं करू उद्या गोड हो. मग तुम्ही कशाला भांडणं करता? इकडे बघा, इकडे तोंड करून बसाव.
आता नाही करायची भांडणं बाबा, आता समजून गेली उलट बाबा बहिणी
हा आता भांडणं करायचं आणलं की मला इथपर्यंत तुम्ही.
गेलीच ना जरा टेन्शन मध्ये होतं त्याच्यामुळे.
हा कशाचं टेन्शन आहे तुम्हाला? टेन्शन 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 कशाचं टेन्शन? हा टेन्शन येतं या कशाचं टेन्शन येतंय सांगा की मला तुम्ही.
सास सास टेन्शन सांगून काय होणार आहे का?
असं असं चालतं टेन्शन आणि तसं चालतं. असं वडापावचा गाडा दिन एक खुलून आणि लावीन वडापाव करायला आणि लावीन इकायला.
आपल्या गावात वडापाव टाक, आपल्या गावात टाकायचा वडापाव, आपल्या गावात बी टाकू वडापाव.
हो मग काय तर करण्याचा हिरा मोठा माझा नवरा.
बरोबर चांगली गोष्ट वातावरण आहे ना.
तर भावा बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, म्हणलं की नको आपल्या बहिणीच्या दारात आपला वाद कशाला काय करायचंय, म्हणून इथं जरा तुम्हाला सांगते आलो होतो आम्ही इकडं मंदिर आहे खाकीबाचं, आलो होतो इकडं आम्ही जरा. शिवण्या पण आलते आपल्या समोर, शिवण्या समोर काय नाही बरं का भावा बहिणींना आपण काय जास्त कमी बोललो. आणि त्यात विषय असा झाला की तुम्हाला सांगते इथं हॉटेल पण आहे ह्या दादांचं, मग ते म्हणत होते की आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो, असं झालं तसं झालं. तर म्हणलं बर, मग सांगितलं त्यांच्या हॉटेलचं, कुणी येत असेल खंडगावला किंवा इकडचे असेल तर इथं वडापावचं आहे दुकान, येत जावं. कारण की इथं एवढी काही सुविधा नाही ना, सुख सुविधा नाही तिथं, मेडिकल सुद्धा नाही ह्या गावात. ह्या गावात मेडिकल सुद्धा नाही भावा बहिणीने. एखादा जर कोणाचं हॉस्पिटल नाही, मेडिकल इकडं असेल की खंडगावला, खंडगावला आहे ना, तिकडं नाही ना पिसुऱ्याला मेडिकल नाही, काहीच नाही, लय अवघड आहे.
हॉस्पिटल नाही साधं, म्हणजे हॉस्पिटल नाही, दवाखाना मेडिकल नाही. पण गावात दुकान आहे का?
नारळ हे काय बसले ती, कसं काय बरं जत्रा बित्रा झाली आहे ना?
यात्रा महिना झाला झाली.
हा तेच की
दर्शनाला येतात ते माणसं.
येतात का?
दुकानात आहे.
होय नाही, मी एक दोन वेळेस आली होती तेव्हा इथं काहीच नव्हतं, मोकळंच होतं.
आणि आता त्यांचा-
टाकली ती खाल्ला करत.
हा
आता कायम तसंच होतं.
होय का?
शनिवार कधी कोणता वार असू द्या, कायम चालू आहे.
होय का?
एका दिवस बंद नाही इथं.
हम्म, हम्म. नाही, मी एका दोन वेळेस आले होते ना, त्यावेळेस बंदच होतं तिथं.
हा, नाही त्यावेळेस बंद होतं. आता म्हणजे चार पाच महिने झाले दुकान कंटिन्यू चालू आहे
होय का? चांगले.
आणि कंटिन्यू राहणार.
होय ना?
आणि बाबांना जेवढं लागत तेवढं सामान भेटतं.
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
बाबांकरता काही नाही.
हा, मग काय तर बाबांकरता काही बी. तर भावा बहिणींनो, ही जी खाकीबाचं मंदिर आहे ना, तर तुम्हाला सांगते खा खाकी खाकीबा म्हणूनच देव आहे ना,
खाकी भाऊ,
खाकी बाबा.
खाकी बाबा, खाकी बाबा म्हणून मंदिर आहे.
खाकी बाबा. हा
तर त्याचं ही पुजारी आहे हा ना.
हा,
तर त्या खाकीबा आहे ना, त्या मंदिरातलं ती पुजारी येतं. तर ती पुजारी पण आपले व्हिडिओ बघतात. तर त्यांना वाटलं की मी मा माझी बहीणच आहे, म्हणजे पूनमच आहे त्यांना असं वाटलं. ते म्हणलं की आम्हाला वाटलं पूनमच आहे, तर मी म्हणलं पूनम सारखे, पण म्हणलं की परत म्हणलं की नाही नाही त्यांची बहीण असेल. मग ते बघतात. मग हे दादा म्हणलं की तुम्ही योगिता ताई आहेत का? म्हणलं हो मीच आहे. असा विषय, हा असा विषय झाला.
त्याला माहिती होतं म्हणून बोलला ना ते. आता मग
पण तुम्ही बहीण म्हणून ओळखलं ना, राईट?
हा, मी म्हणलं पूनम ताईच आहे म्हणून मी म्हणणार होतो पूनम ताई आज लय उशीर आली, पण नंतर पुन्हा डोक्यात आलं की नको म्हणलं विचारायला.
हा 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 असा विषय झाला.
मग आमच्या दोघात आधी विषय झाला, नंतर तो म्हणला नाही बहीण आहे म्हणला.
हा हा तर चला मग भावा बहिणींना घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि तुम्हाला सांगते आता इथं दाजीला काय बोलायचं नाही, पण आपल्या घरी गेले का नाही मग तुम्हाला सांगते भांडणं तडणं आपलं जे काय असेल ते आपण करायचं.
हा, दाजीला घरी गेलो मग
इथं नका लोकांच्या मग दाजीचं आहे का नाही हो का, दाजीचं काय खरंच नाही.
झाली तर मग कातडच तो मग.
मग काय भावा बहिणी माझं काय करत नाही.
कातडा नाही दाजीलाच माझं कातडं लुंबून घेत नाही.
होय.
माझं मुडकं राहते का नाही काय माहित भावा बहिणी आता मुडकं राहील ना माझं
हा नाही मुंडकं राहील की कामधंदा कोण करायचा या.
काय माहित आता.
तर असो भावा बहिणींनो, चला आता उद्या चला जायचं आपल्या घरी.
त्या ताईची पण साऱ्यांची आमच्या मंडळीची भाषा अशी, यांची भाषा अशी.
होय ना? तुमच्या मंडळाचं कुठलं माहिती आहे?
वाटलं वाटलं भिगवण भिगवण
कुठलं? कुठं आलं? हा आमच्या तिकडं.
तिकाडी भाषा अशी.
तिकडची भाषा अशी.
हा असेच आहे. तर भावा बहिणींनो, असू द्या, भांडण तर होतच राहते. ते जेवढं भांडण तंडण होईल तेवढं प्रेम पण वाढत असतं माणसाच्या नात्यामध्ये कुठल्या बी.
पाहुण्याचं लय प्रेम आहे.
आ पाहुण्याचं हो, पाहुण्याचं लय प्रेम आहे माझ्यावर, आहे का नाही भावा बहिणींनो? चला मग Bye bye.
काय आता आलो भावा बहिणी.